नमस्कार, मी तनिष्का तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये आपण तृतीय पंथांच्या आयुष्यावर आधारित पाहतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मी यांच्या समुदायातील काही रिअल लाईफ एक्झाम्पल सांगणार आहे, ज्यामुळे मी तुमच्यापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने विषय पोहोचवू शकेल. त्यातलं सगळ्यात पहिलं आणि मोठं नाव म्हणजे गौरी सावंत. नालासोपाऱ्यातला यांचा जन्म आहे. अतिशय स्ट्रगल फेस करून त्या पुढे येऊन सन्मानानं, स्वाभिमानानं स्वतःचं मत परखडपणे मांडून समाजामध्ये एक बहुमूल्य स्थान त्यांनी निर्माण केलंय. हजारो ट्रान्सजेंडर लोकांना त्यांनी सन्मानानं जगायला शिकवलंय. एवढंच नाही तर एक लहान मुलगी दत्तक घेऊन आई पण स्वीकारून त्यांनी पालन पोषण संगोपन केले. यांच्या आयुष्यावर आधारित ताली नावाची वेब सिरीज आहे, जी तुम्ही जाऊन पाहू शकता. यांच्या बरेच इंटरव्ह्यू आहेत. एबीपी माझावरती त्यांचा इंटरव्ह्यू झालेला आहे. त्याचबरोबर अनेक पॉडकास्ट चॅनलवरती त्यांचे इंटरव्ह्यू आहेत. अतिशय ऑप्टिमिस्ट पर्सन आहेत, अतिशय पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी आहे आणि स्वतःचं मत फार परखडपणे त्या मांडतात, ज्यामुळं मला पर्सनली फार जास्त त्यांचे विचार आवडतात. दुसरी व्यक्ती म्हणजे किंवा दुसरं एक्झाम्पल म्हणजे लक्ष्मी नारायण त्रिपाठी. ज्यावेळेस कुटुंब नाकारतं त्यावेळेस समाजही नाकारतो. मग अशा लोकांसाठी युनायटेड नेशनमध्ये जाऊन लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांनी तृतीय पंथ समुदायातील समुदायाचं नेतृत्व केलं, त्यांच्या बाजूने आवाज उठवला आणि आत्ता हिजरा हिब्बा नावाची जी चळवळ चालू आहे त्याचं ते नेतृत्व करतायत. तिसरं उदाहरण म्हणजे मंजम्मा जोगती, कर्नाटकमधील लोककला कलाकार, नृत्य कलाकार. कुटुंबाला नाकारल्यानंतर समाजानेही नाकारलं, तरी सुद्धा खचून न जाता त्यांनी नृत्य कलेवरचं त्यांचं प्रेम तसंच ठेवून नृत्य कलेवरचं शिक्षण घेतलं आणि नृत्य कलेचं नाव, नृत्य कले क्षेत्रात स्वतःचं नाव खूप मोठं केलं आणि दोन हजार एकवीस साली त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि तृतीय पंथाच्या समुदायासाठी हा एक इतिहास आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. चौथं नाव म्हणजे अप्रमा मोहिती, या ओडिशाच्या आहेत. तृतीय पंथ ट्रान्सजेंडर समाजाच्या पहिल्या महिला वकील म्हणून त्यांना मानलं जातं. समाजानं नाकारल्यानंतर ना शिक्षणापासून सुद्धा वंचित राहावं लागतं, तरी सुद्धा खचून न जाता खूप मेहनत करून जिद्दीने त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं आणि आज हजारो ट्रान्सजेंडर, हजारो तृतीय पंथांच्या बाजूने त्या ठामपणे उभ्या राहून केसेस लढतात. मित्रांनो, ही माणसं वेगळी नाहीयेत, तर ही एक समाजाला प्रेरणा देणारी माणसं आहेत. माणुसकीचं, मानवतेचं धैर्य वाढवणारी माणसं आहेत असं मला वाटतं. माणूस म्हणजे माणूस, त्यांच्यामध्ये वेगळेपण आहे, पण तरी सुद्धा त्या वेगळेपणामागचं एकच सत्य आहे, ते म्हणजे ते माणूस आहेत. ट्रान्सजेंडर लोकांना स्वाभिमानानं, सन्मानानं जगून देणं म्हणजे न्याय नाही, तर समाजाला पूर्णता मिळवून देणे असं मला वाटतं. चला तर मग एक संकल्प करूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. इथून पुढे प्रत्येक तृतीय पंथांसाठी किंवा ट्रान्सजेंडर लोकांसाठी आपण आपल्या नजरेमध्ये स्वाभिमान आणि सन्मान ठेवूयात, त्यांना तसं फील करू देऊयात आणि आपले विचार बदलूयात आणि त्याच बदलत्या विचारांना आपण समाजामध्ये वावरूयात आणि प्रत्येक माणसाला एकसारखं धरून प्रगती करूयात.
तर मित्रांनो, हा होता माझा आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओवरती काय मत आहे, काय तुमचं ओपिनियन आहे ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Thank you.